ॲक्च्युली आपली सगळी मेजवानीच चालू आहे.
पण मी आयुष्यात राहुलचं तोंड पण नाही बघणार.
त्यामुळे आम्ही आईला पण पुन्हा इकडं.
इथे माझी प्रॉन्सची डिश आहे, इथे सचिनची सुरमई आहे, इथे हिची पापलेट आहे आणि इथे हिची बांगडा आहे. उठल्या उठल्या डायरेक्ट बाहेर आल्या आल्या इथे मस्त असा हा swimming pool आहे. ॲक्च्युली पाठी इथे लाइटिंग वगैरे केलं ना,
आवडलं मला फर्स्ट टाइम.
पूर्णपणेच घरची चव. दोन दिवस खूप चांगले जाते तुमचे.
ते आल्यापासून इकडला आपला चेक इनचा टायमिंगला सुरुवात होते.
बसत बसत दिलं.
काही असो, आलात ते महत्वाचं आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येकाला क्षणभर विश्रांतीची गरजही नक्कीच असते, त्याच्यामुळे प्रत्येकजण अशा कुठल्या ना कुठल्या शोधामध्ये असतोच. पण कुठेही गेलं तरी पाच गोष्टी आहेत ना, ते सर्वात महत्त्वाच्या असतात. ते म्हणजे तिकडली सर्व्हिस, तिकडलं फूड, तिकडे असलेल्या मनोरंजनाच्या गोष्टी, त्याच्यापासून जवळची फिरण्याची ठिकाणं आणि तिकडे पोहोचण्यासाठी सोयीस्कर अशी ट्रॅव्हलिंग. तर अशा ठिकाणी आपण आलो आहोत. आता आपण आहोत अलिबागमधील नागाव येथे आणि नागावजवळील आपण आहोत सनशाईन कॉटेजमध्ये. Sunshine cottage swimming pool villa. म्हणजे माझा मित्र एकदा या ठिकाणी आला होता आणि त्यांनी मला रिकमेंड केलं, त्याच्यामुळे मी या ठिकाणी येऊ शकलो. आमचा तुम्हाला गेल्या ब्लॉगमध्ये समजलं असेल की आम्ही मुंबईपासून या ठिकाणी ट्रॅव्हल केला आणि आमचा मागील एक वर्षापासूनचा प्लॅन होता तो आज इथे सफल होतोय. फायनली आम्ही या ठिकाणी आलो आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून जास्तीत जास्त माहिती तुम्हाला पोहोचवण्याचा माझा नक्कीच प्रयत्न असेल. म्हणजे इथे कसं काय आहे, किती रुपये, कसं काय इथे आपण वेळ घालवू शकतो आणि काय काय करू शकतो. तर चला, कोणतीही वाट न पाहता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. इथे या बाजूला आहे ते रेवदंडा बीच आणि इथे या बाजूला आहे तो नागाव बीच. आपण आता आहोत अलिबाग आणि रेवदंड्याच्या रोडवरती. इथून बरोबर एक मिनिटाच्या अंतरावरती इथे C N G Sharda C N G petrol pump आहे आणि इथून Sharda C N G petrol पंपच्या बरोबर एक मिनिटं पुढे आल्यावरती हा sunshine cottage आहे. तर अशा प्रकारे आहे सुंदर असा हा sunshine cottage, एकदम मस्त आहे. या ठिकाणी टोटल सहा रूम आहे आणि आपली रूम तिथे आपण वरती घेतलेली आहे, म्हणजे कसं रोड फेसिंग बाल्कनीची. इथे आपण बघू शकतो, इथे हे आहे ते आंब्याचं झाड आहे आणि त्याच्या बाजूला इथे फणसाचं झाड आहे, त्याच्या बाजूला त्या गल्लीमध्ये तिथे swimming pool आहे. आल्या आल्या बोलतात ना, पहिल्या ह्याच्यामध्ये तुम्हाला कसं वाटलं?
एकदम रिलॅक्स वाटलं.
हा
म्हणजे
खूप शांत ठिकाणी आल्यासारखं वाटलं. असं वाटलं गावीच आलोय आपल्या.
हा
आम्हाला येऊन किती तास झाले असतील, जेमतेम दीड ते दोन तासच झालेत ना, पण असं वाटतं आम्ही सकाळपासून आलो इथे.
हा हा आणि मेन म्हणजे आल्या आल्या असं वाटलं की जायचंच नाही.
सर्व फ्रेश माइंड. हा, आणि आम्ही विचारलं पण चार दिवस सुट्टी आहे काय, तर राहुल बोलतो ना आपला बिझनेस पाहिजे होता.
<laughs> हा, इथे आपण बघू शकतो, इथे हे जे इथे ह्याने दाखवलेलं आहे म्हणजे sunshine cottage swimming pool विलापासून जवळील पर्यटन स्थळे कोणते आहेत, म्हणजे हे ॲक्च्युली मस्त दिलं आहे. म्हणजे कसं कोणाला विचारायची गरज नाही, म्हणजे कुठलं कुठलं ठिकाण हे किती किलोमीटरच्या अंतरावरती आहे. उदाहरणार्थ नागाव बीच आहे ते इथून साडेतीन किलोमीटरच्या अंतरावरती आहे, बिर्ला मंदिर नऊ किलोमीटर, कुलाबा किल्ला तेरा किलोमीटर, चौलचं दत्त मंदिर पाच किलोमीटर, वर्सोली बीच पंधरा किलोमीटर, काशीद बीच, पद्मदुर्ग किल्ला, फणसाडचं अभयारण्य, मुरुड जंजिरा किल्ला, किहीम बीच सर्व या ठिकाणापासून जवळ आहे. तुम्हाला जर या ठिकाणी यायचं असेल तर इथे खालती हा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. आता आपण इथे आतमध्ये जाऊन तुम्हाला मी रूमची टूर दाखवतो. चला, तर हे बघा, इथे आहे तो हा कॉटेजचा swimming pool. या ठिकाणी बघा यांनी मस्त एकदम सेफ्टीसाठी अशी ग्रिल मारलेली आहे. म्हणजे याच्या या बाजूला लहान मुलांसाठी, म्हणजे कसं एक अडीच फुटाचं दोन फुटाचं या बाजूला आहे आणि त्याच्या त्या बाजूला इथे साडेपाच फुटापर्यंत आहे. पण मस्त वाटतं एकदम. आणि पाठी आपण बघू शकतो खूप मोकळ आहे, म्हणजे नारळाची खूप सारी झाडं वगैरे आहेत. काय काय
असं वाटतंय कधी मी ह्यात उतरतेय, पाण्यात उतरायची उत्सुकता लागली जास्त.
उतरते उत्सुकता, हा तुला तुला डुबवतो तुम्हाला दोघांना पण आज.
उतरते नाही आहे ते, उत्सुकता नाही, ते ते जायची उत्सुकता.
हो, तो काय बोलतोय
मला
<laughs>
डो.
चांगलं पोहता येतं, सचिनने शिकवलंय पोहायला.
ओ ओ.
बघूया बघूया.
रुको जरा, सबर करो.
तर आता आपण जात आहोत आपल्या रूममध्ये. आपली रूम आपण फर्स्ट फ्लोअरवरती घेतलेली आहे. बघा ही आपली रूम आहे, रूम नंबर पाच. रूम नंबर पाचमध्ये घुसल्या घुसल्या पहिलं लेफ्ट साईडला या ठिकाणी टॉयलेट बाथरूम आहे, ते आपण बघूया. आणि आतमध्ये गेल्यावरती ही अशा प्रकारे पूर्ण रूम आहे. आणि आत्ताच आम्ही सगळे आलो, ते रिलॅक्ससाठी बसले, दमले, मुंबईवरनं प्रवास करून दमलेले आहेत ते.
मग कंटाळा आला फुल.
हां, तर या ठिकाणी पहिलं आहे ते टी व्ही आहे. टी व्ही मस्त, म्हणजे कसं आपल्याला मनोरंजनासाठी काही इथे ऑप्शन आहेत. नंतर इथे टिपॉय वगैरे आहेत, या ठिकाणी खुर्च्या आहेत आणि हा मस्त असा बेड आहे. बेडवरती झोपायला एक नंबर मजा येणार आहे. आणि या साईडला इथे विंडो आहे, इथे पण विंडो आहे आणि वरती आहे ते तिकडे ए सी आहे, ए सी आहे. त्याच्यासोबत या ठिकाणी आपण बघू शकतो इथे हा वॉर्डरोब आहे. म्हणजे कसं आपल्याकडे काही कपडे वगैरे असेल तर कसं बाहेर अडचण नाही राहिले पाहिजे, इथे ठेवलेलं. आणि इथे सर्वात महत्त्वाचं म्हणजे आल्या आल्या माझ्या याच्यावरती लक्ष गेलं ते म्हणजे हॉटेलसारख्या ठिकाणी अशी गोष्ट नसते, म्हणजे कपडे वगैरे असतात ना ते असे असे तोरणं लावायला लागतात कुठेतरी.
हा अरे, बघितलं. जनरली नाही असं
लागतात हो तेच, पण ते खूप छान केलं त्यांनी सोय.
<laughs> हा, इथे प्रॉपर तोरणं याच्यावरती, म्हणजे कसं ह्याची गरज असते, कारण swimming pool आहे या ठिकाणी, त्याच्यामुळे इकडे ह्याची गरज आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही विंडो, हे बघा इथे ही बाल्कनी मस्त. हे बघा एवढी मोठी अशी बाल्कनी आहे. आणि आपली इथे जी रूम आहे ना, इथे रोड फेसिंग रूम आहे. मस्तपैकी या ठिकाणी आपण रात्री इथे टाइमपास करू शकतो. इथे मस्त समोर असा नजारा आहे, इथे आपण टाइमपास मस्त बसू वगैरे शकतो. आणि आतमध्ये अशा प्रकारे रूम आहे. आणि इथे हे टॉयलेट बाथरूम आहे, अशा प्रकारे आहे. चला आपण जाऊया खाली. आणि अशी दुसऱ्या प्रकारची रूम आहे. ॲक्च्युली याच्यामध्ये सर्व फॅसिलिटी सेम आहे, फक्त स्ट्रक्चर थोडा वेगळा आहे. इथे हे टॉयलेट बाथरूम आहे, इथे टी व्ही आहे, इथे हा टिपॉय आहे, इथे बेड आहे, वरती लायटिंग बिटिंग मस्त आहे, तिथे ड्रेसिंग टेबल आहे, वरती ए सी आहे. आणि या रूमचं सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथे हा बेड आहे आणि बेडवरून उठल्या उठल्या डायरेक्ट बाहेर आल्या आल्या इथे मस्त असा हा swimming pool आहे.
राहुल, हीच रूम भारी आहे, इथे swimming पूल भारी आहे, डायरेक्ट उड्या.
हा, बाहेर आल्या आल्या डुबकी, हा मस्त. आणि ॲक्च्युली बॅक साईडचं पण वातावरण आहे ना एकदम मस्त आहे, म्हणजे सगळ्या एकदम खूप सारी झाडं दिसतात, म्हणजे फळझाडं, तिकडे चिकूचं आहे, इकडे केळीचं आहे, इकडे नारळ आहे आणि मस्त एकदम वातावरण आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ओपन पण आहे. तर आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या सनशाईन कॉटेजमध्ये आपण जिकडे आलो आहे त्याची प्राईस. तर कसं आहे की प्रत्येक म्हणजे पर पर्सन याची किंमत आहे अडीच हजार रुपये.
आणि इकडे खरंच वेगळं जाणवलं ते म्हणजे इथे आल्यापासून इकडला आपला चेक इनचा टायमिंगला सुरुवात होते. म्हणजे इथे आल्याच्या नंतर आपण पुढच्या तेवीस तासासाठी आपण या ठिकाणी आपण राहू शकतो. इकडे कसं आहे की ते त्या तेवीस तासामध्ये एक टाईमचा नाश्ता असतो आणि दोन टाईमचं जेवण असते. म्हणजे एक टाईम फिश थाळी आणि एक टाईम चिकन थाळी. तुम्ही जर व्हेजिटेरियन असाल तर तो सुद्धा ऑप्शन या ठिकाणी अवेलेबल आहे. इकडल्या सोयीबद्दल सांगायचं म्हणजे इकडे चारी बाजूला सेफ्टीसाठी कॅमेरे आहेत. शिवाय वायफाय पण आहे इथे चोवीस तासासाठी. म्हणजे आपण जेव्हा इथे चेक इन करणार तेव्हा इथे आपल्याला वायफाय आपण इथे ॲक्सेस करू शकतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मनोरंजनासाठी इतर गेम्स पण आहेत, म्हणजे वेगळ्या वेगळ्या प्रकारचे गेम्स आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे इथे बॅक साईडला swimming pool पण आहे आणि प्रत्येक रूममध्ये टी व्ही आहे आणि प्लस ए सी पण आहे. आता इथे येण्यासाठी अलिबाग अलिबागपासून इथे पोहोचत असेल आपल्याला तर अलिबागपासून हे अंतर आहे ते दहा किलोमीटरच्या अंतरावरती आहे. इथे येण्यासाठी बरेच सारे ऑप्शन, म्हणजे मुंबईवरनं आपण मुरुड किंवा रेवदंड्याची एस टी आपण पकडू शकतो, एस टी महामंडळ किंवा शिवशाही वगैरे, ती इथे दरवाजामध्येच थांबते. आणि जर तुम्ही अलिबाग मुंबई ते अलिबाग जर तुम्ही एस टी येत असाल तर अलिबागपर्यंत तुम्ही येऊन पुढे तुम्ही रेवदंड्याची जी नॉर्मल आपल्या लोकल ज्या एस टी असतात त्या ठिकाणी तुम्ही इथे पोहोचू शकतात किंवा टमटम पण असतात, तो सुद्धा तुमच्याकडे ऑप्शन आहे. आणि जर तुम्ही बाईकने येत असाल तर बाईकचे तुमच्याकडे दोन ऑप्शन आहे, एक म्हणजे रोरोने यायचं आणि दुसरं म्हणजे जी लॉन्च असते त्या लॉन्चने तुम्ही या ठिकाणी पोहोचू शकतात. म्हणजे आता मला येऊन आता तू हल्ली दोन तीन तासच झाले आहेत, पण खूप सुंदर ठिकाण आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शांततेचं ठिकाण आहे. आता बघूया इथे सर्व जे काही सर्वात महत्त्वाचं म्हणजे फूड कसे आहे, कारण मी खूप फूडी आहे. तर आता आम्ही इथून निघालेलो आहोत. संध्याकाळ म्हणजे सनसेटचा टाईम झालेला आहे. आता जायपर्यंत मला वाटते सनसेट झालेला असेल, पण आम्ही आता जात आहोत नागाव बीचला. म्हणजे कसं एवढं इथून या ठिकाणावरून कसे बरेचसे पर्यटन स्थळही जवळ आहेत, तर त्याच्यामध्येच आम्हाला तर जवळपास आमच्या इथे आमचं सगळं डिसाईड झालं की नागाव बीचला जायचं म्हणून. तर हे बघा आता आम्ही पोहोचलो आहोत नागाव बीचला. ॲक्च्युली आम्हाला इथे पोहोचायला लेट झाला, खूप ट्रॅफिक होता आम्हाला इथे पोहोचण्यासाठी. आणि इथे सगळ्या ताई मावशी सगळ्या आहेत या ठिकाणी, इथे सुक्या मच्छीचं सर्व घेऊन आहेत. मावशी तुम्ही रोज असतात का या ठिकाणी?
हो हो शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार.
रोजचे असतात? अच्छा, इथे कसं काय वाटे काय जवळाचा वाटा कसा?
यो जावला येऊ द्या, यो शंभरला हा एवढा. हा,
अच्छा, तुम्ही न बोलता लावून दिला त्याच्यावरती.
मग काय माणसाला को-
हा,
आणि सोडे.
सोडे ते हे आठशे रुपये, सातशेला देते.
अच्छा. आणि बांगड्याची कशी काय?
बांगडे शंभरला सात.
अच्छा, शंभरला सात. मग तुम्ही इथे किती वर्ष आहे तुमचं स्टॉल
आम्ही आता या- येतो दहा पंधरा वर्ष येतो इथं.
आणि किती वाजेपर्यंत असतात रात्री?
संध्याकाळी सात आठ वाजता असतो.
रात्री आठ वाजेपर्यंत.
हो, माझ्या वंदना मावशी.
नाव का तुमचं? वंदना मावशी, मस्त नाव आहे तुमचं. आणि वेणी तुम्ही घातली एकदम टकाटक मध्ये. <laughs> ठीक आहे ठीक आहे, चला बाय बाय.
बाय बाय, या कधी आले. हो हो.
हा नक्की. तर हे बघा आता आपण इथे बीच वरती पोहोचलेलो आहे. खूप लांब लचक असा बीच आहे आणि गर्दी पण खूप आहे. अजून वाजले आहेत आता सात वाजले तरी. आणि घोडागाडी वगैरे सगळं, बाईक वगैरे सगळं या ठिकाणी चालवण्यासाठी आहे. इथे आपण बघू शकतो.
त्यांचा नंबर असेल मी त्यांना स्वतः विचारतो.
ए काय घेत आहेत?
आंबा बोलते पण नको.
आम्ही विचार करतोय काय घ्यायचं.
तर आम्ही पुन्हा एकदा या ठिकाणी आलो आहोत आणि वाजल्यात रात्रीचे आठ आणि खूप थंडी पडली आहे. इथे swimming पूलमध्ये टायमिंग आहे उतरायचा, पण तेवढी उतरायची तेवढी हिंमत होत नाही. आणि इथे बघू शकतो आपण हा सेल्फी पॉईंट केलेला आहे आणि सचिन एकदम मस्त वाटतं याच्यामध्ये. ॲक्च्युली पाठी इथे लायटिंग वगैरे केलं ना, हा मॅट वगैरे ना, सेल्फी पॉईंट एकदम जबरदस्त वाटतंय.
हा ऍक्च्युली खरंच बनवलं आहे लोकांनी सेल्फी पॉईंट करून, मस्त वाटतं.
हे बघा sunshine cottage swimming pool villa, मस्त एकदम, हे आवडलं मला. काढूया नंतर फोटो. इथे आलेली आहे अलिबाग स्पेशल पोपटी.
पण त्यांनी पद्धतशीर ठेवली.
जशी ते जवळ दाखव. हे बघा इथे पोपटी बघा, इथे या शेंगा आहेत, इथे अंडी आहेत, इथे बटाटे आहेत आणि याच्यामध्ये चिकन आहे.
बटाटे, चिकन.
तर तुम्ही पोपटी खायला या. ॲक्च्युली कसं आहे की थंडीमध्ये पोपटीचा सीझन असतो आणि अलिबागसारख्या जिल्ह्यामध्ये कसं पोपटी म्हणजे थंडी थंडीच्या सीझनमध्ये खूप म्हणजे मुंबईकर किंवा त्याच्या बाहेरून किंवा अलिबागमधलेच खूप खाण्यासाठी म्हणजे उत्सुक असतात. तर कसं आहे की आम्ही यांच्या इकडे ॲक्च्युली तुम्ही आलात त्यानंतर म्हणजे तुम्ही या ठिकाणी नक्कीच या, खूप छान ठिकाण आहे. इथे आल्याच्या नंतर जर तुमचा जर असं काही वेगळं काहीतरी खाण्याचा मूड असेल जसं पोपटी वगैरे, तसं तुम्ही यांच्याकडे रिक्वायरमेंट तुम्ही सांगू शकता, ते तुमचे रिक्वायरमेंट नक्की पूर्ण करतील.
हम्म मस्त फ्लेवरफुल आहे आणि शिजलंय पण मस्त ना, छान आहे, आवडलं मला फर्स्ट टाइम.
हम्म, संपूर्ण गोस आमचा पण आहे त्याच्यात.
मसाला पूर्ण आतपर्यंत गेला, त्यामुळे चांगली टेस्ट आली त्याला.
हम्म छान आहे.
हम्म.
आता जर तू एका बॉल मध्ये त्याला फर्स्ट बॉल मध्ये क्लीन बोल्ड केलास ना तर मी मानेन सदर संडेला का खेळला
लहान पोरगा आहे का पहिला बॉल बोल्ड व्हायला?
चल चल बघूया बघूया
तो तीन स्टंप अडून बसलाय, तुला बॅट लावायची आहे.
बघूया.
तू काय पहिल्या बॉल लावून सचिन तेंडुलकरचं नाव ऐकलंस काय? बघ आता.
सचिन मंगेच ऐकलंस काय?
ओ
ए भाई ते बघ शॉट बघ, असा ठरवून मारला आणि बोलतो पहिल्या बॉल आउट.
अरे
आणि तेंडुलकर माहिती आहे बघ
हे काही हे शॉट मारला याने खरोखर.
शॉट तिथे चौका
कधी
तिथे काय असतं आणि छक्का मारू नका आता.
चौका छक्का, लाइटिंग फुटेल ना उगाचच.
ही कॅच होता.
तर या ठिकाणी इथे गेम्सचे सुद्धा खूप सारे ऑप्शन आहेत. या ठिकाणी आपण बघू शकतो इथे डार्ट ठेवलेला आहे आणि त्याच्यानंतर इथे आपण आहे, इथे चेस आहे, प्लस इथे पझलचा गेम आहे, इथे रिंग आहे आणि इथे बॅडमिंटन आहे. त्याच्यामुळे इथे मनोरंजनाची अजिबात कमी नाही. म्हणजे गेम्स सोबत इथे swimming pool आणि या निसर्गाच्या सानिध्यामध्ये आपण मस्त एन्जॉय करू शकतो.
त्यांनी मला ॲज अ स्टार्टर म्हणून दिलं, तर ते दोन्ही छान आहे. खूप सुंदर घरची चव आहे, पूर्णपणेच घरची चव आहे.
हा पूर्ण घरचं एकदम. आणि स्वीट बीट काय एकदम असे जास्त नाहीयेत, ओव्हर नाहीयेत.
मोदक आले ना, अरे मोदक आले ना, मला आठवण आली संकष्टीची.
हे सरप्राईज होतं आपल्याकडे आणि खूप खुश आनंद झाला.
हा
तर आम्ही या ठिकाणी इथे आता आमच्या जेवणाचा टाइम झालेला आहे. इथे आपण बघू शकतो या दोघींनी व्हेज मागवलेला आहे आणि आम्ही दोघांनी नॉनव्हेज मागवलं. इथे नॉनव्हेजमध्ये आपण बघू शकतो इथे चिकन सुका आहे, त्याच्यानंतर चिकनची ग्रेव्ही आहे, इथे सोलकढी आहे, इथे पापड आहे, इथे कांदा लिंबू आहे आणि स्पेशल म्हणजे आम्हाला इथे वडे मागवलेले आहेत. आणि इथे व्हेजमध्ये आपण बघू शकतो इथे कोबीची भाजी आहे, इथे पनीर मटरची भाजी आहे, इथे गोडी डाळ आहे, इथे चपाती आहे, वडे आहे, मोदक आहे, पापड आहे आणि कांदा लिंबू आहे.
डाळ आहे.
ॲक्च्युली सचिनने चिकनची टेस्ट ट्राय करायची. चिकन टेस्ट कशी आहे?
छान आहे, छान आहे, खरंच छान आहे.
हां, आणि व्हेज कसं आहे?
व्हेज पण खूप सुंदर आहे.
मस्त. इथे व्हेज नॉनव्हेज दोन्ही पण ऑप्शन आहे, त्याच्यामुळे तुम्ही जर व्हेज नॉनव्हेज काही असाल तर तुम्ही या ठिकाणी नक्की भेट देऊ शकतात. म्हणजे तुम्ही तुमच्यासाठी कसं दोन्ही पण ऑप्शन या ठिकाणी अवेलेबल आहे.
हम्म.
तर आता जेवायला या, मस्त थंडी पडलेली आहे आणि रात्रीचे दहा वाजलेले आहेत.
आणि वडे खरंच एक नंबर आहेत. वडा मस्त आहे, आवडला.
हां, किती खाशील मग वडे?
नाही आत्ता नाही, आता मग अशी पोपटी वगैरे ट्राय केली.
दोन.
<laughs> बस.
हां, ते पण आहे. पूर्ण संध्याकाळी आल्यापासून ॲक्च्युली आपली सगळी मेजवानीच चालू आहे.
हम्म, खातोच आहे.
म्हणजे welcome drink, नंतर पोपटी भेटली, नंतर आपल्याला इथे जेवण भेटलेलं आहे.
हम्म.
आणि टेस्टी पण आहे, असं नाही की जस्ट त्यांनी द्यायचं म्हणून दिलंय, पण टेस्टी आहे.
हां, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे घरगुती.
हा.
आतापर्यंत मी संध्याकाळपासून या ठिकाणी आलो होतो, म्हणजे संध्याकाळी एक साडेचार पाचच्या दरम्यान या ठिकाणी आलो होतो. पण welcome drink पासून आतापर्यंत जेवणपर्यंत सर्व सर्व्हिस उत्तम होती. म्हणजे कसं कुठल्याही ठिकाणी आपण गेल्यावरती सर्व सोयी आपण पहिले बघतो, म्हणजे आपल्याला सोयीस्कर कसं काय पडते ते. आणि या ठिकाणी सर्व उत्तम होतं. ते या ठिकाणी तुम्ही नक्की भेट देऊ शकता. आता थंडीचं मस्त पडलेली आहे आणि गरमागरम असं जेवण आहे. तर आता आपण जेवूया, झोपूया, त्याच्यानंतर तुम्ही तुम्हाला सकाळी भेटू. चला, बाय बाय. तर सुप्रभात सर्वांना. वाजल्यात सकाळचे साडेसात. मस्त थंडी पडली आहे आणि इथे बाल्कनीमध्ये आल्या आल्या समोर इथे सूर्यदेवाने दर्शन दिलेलं आहे. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. अलिबागमधून आता वाजले आहेत सकाळचे नऊ. मस्त फ्रेश वगैरे झालो आहे. आता मी चहा नाश्त्यासाठी खाली आलो आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे swimming. काल रात्री ना ॲक्च्युली मी दहा वाजता जेव्हा मी आलो, म्हणजे सगळं झालं त्याच्यानंतर मी दहा वाजता मी प्रयत्न केला होता उतरण्याचा, पण थंडी पण खूप होती आणि swimming पूलमध्ये गेल्याच्या नंतर मग रात्री हालत पण झाली असं, म्हणजे कुडकुडलं असो, त्याच्यामुळे मग मी कॅन्सल केलं आणि आता सकाळी उतरायचा आता प्लॅन केला आहे. तर आता आपण swimming पूलमध्ये जाऊया. आजचं दिवसभराचं कसं आहे की आता नाश्ता वगैरे करणं, त्याच्यानंतर swimming pool, त्याच्यानंतर आपण जवळपास इथे काही आहे का ते आजूबाजूचं जाण्याचा प्रयत्न करणार आहे. कारण नागावला पण मस्त वाटलं, म्हणजे एकदम एका दिवसामध्ये मला एकदम रिलॅक्स फील झालं. तर तुम्ही सुद्धा या ठिकाणी नक्की भेट देऊ शकता. रात्रीचं जेवण सर्वात महत्त्वाचं म्हणजे खूप उत्कृष्ट पद्धतीचं आणि घरगुती जेवण होतं, खूप छान होतं. आणि स्पेशली वडे आहेत ना भाई, जबरदस्त होते. तर चला आता चहा प्यायला या. आता सध्या तरी असं ठरलंय की पहिलं चहा प्यायचं आहे, नंतर swimming पूलमध्ये जायचं आहे आणि त्याच्यानंतर आपण नाश्ता करायचा आहे.
जातच नाहीये मी. ये बघ, थंड आहे. जा काय, किती थंड पाणी आहे, खूप थंड आहे. ये तू, ये डायरेक्ट ये, बघूया कसं जातोस.
A few moments later.
तुम्ही लोकांना फालतूगिरी प्लीज करू नका, प्लीज.
झालं?
राहुल, तुला शपथ आहे.
इथे टाकायची कमरेत.
सचिन, तू जर आता केलं तर मी जेवणार, मी डायरेक्ट वरती जाईल हा.
पण ना काय कर माहितीये, जर यांनी असं केलं ना करणार ते दोघ आपल्या दोघींना पण टार्गेट.
हा हा मी कधीच नाही बोलणार.
फक्त नाक नाक बंद करायचं. नाही पण ते सांगते मी तुला.
नाही नाही, पण मी नाही नाक, हा ते मी वाचणार माझी माझी मी, पण मी आयुष्यात राहुलचं तोंड पण नाही बघणार. तुझ्याशी बोलेन मी येता जाता, शपथ सांगते.
येता जाता
बघ.
मगाशी बोललीस तुला सचिनने शिकवलाय पोहायला येते, आता घाबरलीस?
नको. हो, मी घाबरली, मला माफ कर, मी घाबरली.
केलं कन्फेस.
मग मगाशी तू जे बड्या याच्यामध्ये बोललेलीस ते
ते मी जरा जोशमध्ये खो होश खो झाले होते माझे, त्यामुळे बोलले.
बोल सॉरी, मी तुमची माफी मागते. सचिन सॉरी बोल.
सचिन सॉरी, मला पोहता नाही येत.
सचिन तुझ्या पाया पडते.
बस झालं एवढं.
तर चला मित्रांनो, या ठिकाणी नाश्त्याला इथे आम्ही नाश्त्यामध्ये आम्ही चौघ जण आहेत, तर आम्ही दोघांनी इथे दोघांनी म्हणजे व्हेज आहेत, म्हणजे मिसळपाव दोघांनी ऑर्डर केली आणि दोघांनी इथे बुर्जीपाव ऑर्डर केलेला आहे. इकडे सांगायचं म्हणजे तुम्ही कांदा पोहे, उपमा, मिसळपाव, बुर्जीपाव अशा प्रकारचे या ठिकाणी ऑप्शन असतात. म्हणजे ते तुम्हाला विचारतील की तुम्हाला तुम्ही काय खाऊ शकतात, त्याप्रमाणे तुम्हाला इथे मिळतील तुम्हाला सगळं खाण्यासाठी. आणि कसं आहे की बाहेरून पण कुठून ऑर्डर केलेलं नाही, त्याच्यामुळे त्यांचे घरगुती म्हणजे घरगुतीच आहे, त्यांच्या घरीच तिकडे ग्राउंड फ्लोअरला त्यांचं किचन आहे, ते तुम्हाला ते सर्व प्रोव्हाइड करू शकतात. आता बघूया त्याची टेस्ट कशी आहे. टेस्ट ऑब्व्हियसली चांगलीच असणार, कारण घरगुती आहे म्हणून. कारण बाहेर कसं आपण कधी कुठे खायला जातो हॉटेलमध्ये वगैरे, तर कुठे कसं करतात, तेल वगैरे कसं काय, त्याची आपल्याला आयडिया नसते. <clears throat> चला बुर्जी पाव खायला या. हम्म. बुर्जी पाव खूप सुंदर आहे आणि मसाला वगैरे त्याच्यामध्ये मिरची वगैरे प्रमाण आहे ना, अप्रतिम आहे. आता मी व्हेज नॉनव्हेज दोन्ही पण खाणार आहे, नाही तर आधी आधी तिला चालू करते, नाही तर बोल माझं आधीच चालू केलं आहे. चला आपल्या दुसऱ्या दिवसाला सुरुवात झालेली आहे. श्री स्वामी समर्थ आणि गणपती बाप्पा मोरया. आपण जात आहोत तिथे जवळच असलेल्या चौलच्या दत्त मंदिराजवळ. हे अपेक्षा, कालपासून दिवस तुला कसा वाटला?
नाही, खूप छान वाटलं का आतापर्यंतचा दिवस खूप चांगला गेलाय आणि त्यांचं फूड आणि नाश्ता तर खूपच छान होता.
मस्त. हा
अगदी घरी राहिलं असं वाटलं आणि सर्व्हिस तर एकदम
हा
हा सर्व्हिस तर खरंच
बाप बाप
बाप होती बाप.
एक नंबर सर्व्हिस होती.
<laughs> एक नंबर सर्व्हिस होती. असं
ठीक आहे.
सगळं.
वाटणारच नाही तुम्हाला, शांत ठिकाण आहे आणि दोन दिवस खूप चांगले जातील तुमचे विकेंडला.
हा.
हा, आता आपण जात आहोत दत्ताच्या इकडे, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर आता आपण पोहोचलो आहोत या चौलच्या दत्त मंदिराजवळ. ॲक्च्युली येण्यासाठी दोन मार्ग आहेत. एक म्हणजे स्टेप्सने पूर्ण खालपासून खालपासून टोटल याच्या सातशे वीस पायऱ्या आहेत आणि बाय रोड आपण अर्ध्यावरती येऊ शकतो, तिथून येते तीनशे वीस पायऱ्या आहेत. तर आम्ही इथे बाईकने वरती आलो. ॲक्च्युली वरती येण्याचा रस्ता आहे ना तो खूप खडतर आहे. जर तुम्ही चांगले रायडर असाल ना तरच तुम्ही वरती आहे, कारण मला पण चालवताना खूप भीती वाटत होती. आता आपण इथे स्टेप्सने आपण चालू करतोय, म्हणजे आम्ही आलो बाईकनी, पण हे बघा ही सर्वात जास्त दमलेली आहे, हे बघा, आणि बोलते मी ॲक्टिव्ह आहे. चला आजी, अजून इथून वरतून किती वेळ आहे?
लय लांब भाग होतो. लय ह्या ह्या टाकून वरती इकडे
पण तुमच्या बघण्यावरनं वाटत नाही तुम्ही दमले आहेत.
बसत बसत इलं.
काही असो, आलात ते महत्वाचं आहे.
हा हा हा.
<laughs> तुम्ही पहिल्यांदा आले होते की यापूर्वी आले होते?
एकदा इलं होतं, पण ते आम्ही इकडनं चढू व्हायना म्हणून ही लाईनी नेला होता.
हां हां.
चढू व्हायना म्हणून मी आम्ही थंयच थांबला.
आणि तुम्ही कुठं कुठून आले तुम्ही?
आणि चंबूरसून मुंबई.
अच्छा, मुंबई. कसं वाटलं मंदिर?
मस्त आहे.
चला, जय दत्त गुरु. नीट जावा. चला, बाय बाय.
हा.
तो कुठं करणार? हो हो वगैरे. खूप दमलो ना देवा. नशीब आपण साडेसातशेच्या इथून नाही आलो. मला ना वाटत पोहोचलो असतो आज.
तर आता आपण इथे चौलच्या दत्त मंदिराच्या इकडे आपण आता पोहोचलो. ॲक्च्युली खालतीन वरती येताना ना खूप दमाला झालं, म्हणजे पण निसर्गाच्या सान्निध्यामध्ये वरती येताना तेवढं बरं पण वाटलं. ॲक्च्युली मी या दत्त मंदिराच्या इथे मी आता मी सेकंड टाईम आलो, म्हणजे फर्स्ट टाईम आलो होतो तेव्हा मी दहावीला होतो. दहावीच्या पिकनिकच्या वेळेला आमची अलिबागला पिकनिक आली होती, तेव्हा मी या चौलच्या मंदिरामध्ये आलो होतो. तेव्हाचं मला एवढं आठवत नाही, पण आलो होतो एवढं मला आठवते. पण मस्त वाटलं ॲक्च्युली. वरतून इथं जो दमछाक होता ना, तो इथं जो वरती आल्यावर तो निसर्ग आहे, वारा आहे ना, तो एकदम मस्त रिलॅक्स वाटला. तुम्ही पण जर अलिबाग साईडला आणि ते आपल्या ज्या कॉटेजमध्ये आपण राहिलेलो आहे तिथे जर तुम्ही आलात तर या चौलच्या देवस्थानाच्या इकडे नक्की भेट द्या. चला आता आपण दत्ताचं दर्शन घेऊ. हे ना, थांब,
नको ना, प्लीज प्लीज यार, प्लीज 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 सचिन.
हे थांब. तर इथे सनशाईन कॉटेजमध्ये इथे आपल्यासोबत इथे इतर मंडळी पण आहेत, हिची फॅमिली. नमस्कार मित्रा, नाव का तुझं?
नमस्कार नमस्कार. रोहित.
रोहित. इथे रोहित दादा आहे आणि इथे त्यांच्या पत्नी आणि ते आई काय?
आई आहे माझी.
अच्छा, इथे आईसोबत या ठिकाणी आलेले आहेत. मला सांगा, सनशाईन कॉटेजमध्ये तुम्ही पहिल्यांदा आले की यापूर्वी आले होते?
नाही नाही, आम्ही यापूर्वी सुद्धा आलेलो आणि आता आम्ही दोघे पहिल्यांदा आलेलो आणि आता आम्ही आमच्या आईला सो सोबत घेऊन आलेलो आहे.
अच्छा अच्छा.
म्हणजे आम्हाला हे वातावरण आवडलं, त्यामुळे आम्ही अ, आईला पण पुन्हा इकडं अ, या कोकणामध्ये आणि या कॉटेजमध्ये खास आलेलो.
हा, आणि इकडलं तुम्हाला काय म्हणजे असं वाटतं वैशिष्ट्य असं, म्हणजे कशा कुठल्या बाबतीमध्ये तुम्हाला जास्त आवडते?
आता अ, म्हणजे कसं आहे, इथं सेफ्टी वाईज बघितलं तर तुम्ही हे कॉटेज पूर्ण म्हणजे असं व्यवस्थित आहे, फूड पण व्यवस्थित आहे आणि फूडची टेस्ट म्हणा किंवा इथली स्वच्छता म्हणा हे पण, आणि इथला पूल म्हणा किंवा सगळं व्यवस्थित म्हणजे मॅनेजमेंट केलेलं आहे.
हा
म्हणजे अशी कुठल्याही गोष्टीची कमतरता वाटत नाहीये.
हा, ऍक्च्युली अशा गोष्टीमुळे तुम्ही इकडे रिटर्न येतात, हे पण तेवढंच महत्वाचं असतं.
रिटर्न आलेलं आहे.
कारण कसं आपण एखाद्या ठिकाणी गेलो आणि आपल्याला जर आवडलं ना तर आपण तिकडे जात तर नाहीच, पण आपण कोणाला रिकमेंड पण करत नाही.
रेकमेंड.
आणि तुम्ही आलात कुठून?
मी पुण्यावरून आलो.
अच्छा, पुण्यावरून आलेले आहेत. चला एन्जॉय करा.
Yes, thank you so much.
मावशी आवडलं ना तुम्हाला? हा हा, ठीक आहे ठीक आहे, चला बाय बाय. तर आता इथे आपल्याला जेवणाची सोय आता आपल्याला केलेली आहे या ठिकाणी. या ठिकाणी आपण बघू शकतो, पहिले इथे स्टार्टर आलेलं, इथे मोठे प्रॉन्स आहेत, टायगर प्रॉन्स, आणि या ठिकाणी मोठी सुरमई आहे. कशी आहे टेस्ट?
हम्म मी अशा कुठल्या कॉटेजमध्ये बघितलं नाही एवढी मोठी सुरमई आतापर्यंत तरी.
हा
जा.
आणि टेस्ट पण खूप मस्त आहे, खूप खूप छान.
हम्म हम्म मस्त आहे.
क्रिस्पी आहेत, क्रिस्पी.
प्रॉन्स मस्त आहे.
हां, पण ॲक्च्युली मला दुःख आहे, काय सांग?
काय?
तू खात नाहीस म्हणून.
नाही, आपण इथून जाणार आहोत थोड्या वेळामध्ये.
हा,
तर इथे आपण बघू शकतो, इथे डिशमध्ये आपल्या आमच्या चौघांच्या पण नॉनव्हेजच्या डिश आलेल्या. इथे माझी प्रॉन्सची डिश आहे, इथे सचिनची सुरमई आहे, इथे हिची पापलेट आहे आणि इथे हिची बांगडा आहे.
मस्त आहे.
हम्म, खरंच छान आहे.
फ्रेश.
हां
पॉपलेट पण फ्रेश आहे.
घरगुती जेवण जेवल्यासारखं वाटतं.
हम्म, आणि ते फ्रेश फ्रेश आणून देत आहेत बनवून
हम्म.
असं नाही,
लगेच तिथल्या तिथे.
आणि त्यांनी बनवून ठेवलं असं नाहीये, त्यांनी
सुरमईचा पीस बघितलात ना,
हा,
आत्ताच बनवलं आणि गरम गरम वाढलं आम्हाला.
हां, मस्त.
भाकरी पण मस्त आहे ग.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपला फायदा काय सांग झाला आता, आपल्याकडे चार प्रकारचे फिश आहेत, म्हणजे कसं आपण हा
वेगवेगळं टेस्ट करू शकतो.
आम्ही चौघ जण.
तुझी तू आणि माझा मी असं ते वेगळं वेगळं आपण प्रत्येकाचं कोणाचंही ट्राय करू शकतो. आणि प्रत्येकाच्या ह्याच्यामध्ये आपण सोलकढी वगैरे पण आहे आणि प्रत्येकाच्या ह्याच्यामध्ये जवळा पण आहे, कांदा लिंबू मस्तपैकी जोडीला आहे.
जवळ आहे.
तर तुम्ही सुद्धा या ठिकाणी जेवायला या. मस्त अलिबागचा आपण फ्रेश असं seafood घरगुती या ठिकाणी आता आपण जेवतोय.
अरे पण आपण नको नको जाऊया, आज राहूया इकडे यार.
अरे भाई, माझा मगाचपासून चार वेळा मनामध्ये आलं, पण काय करणार, आपले रिटर्नचे तिकीट नसते ना, आपण काहीतरी विचार केला असता. पण रिटर्नचे तिकीट आणि रोरोचे तिकीट अशी असते जी कॅन्सल पण होऊ शकत नाही, त्याच्यामुळे आपल्याकडे ऑप्शन नाही. आपल्याला मन गहीवरून आपल्याला इथून निघावं लागणार आहे. तर चला मित्रांनो, आता ही व्हिडिओ आपण इथेच संपवतो. या व्हिडिओमध्ये आपण भेट दिली होती अलिबागमधील नागाव येथे असलेल्या bagmala या गावामध्ये आणि त्या ठिकाणी sunshine cottage swimming pool villa या ठिकाणी भेट दिली होती. खूप सुंदर होतं. म्हणजे सर्वात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे सर्व्हिस. सर्व्हिस म्हणजे अशी होती की तिथे आपण असं वाटलं की मी स्वतःच्या घरीच आलो होतो. फूडबद्दल सांगायचं म्हणजे अस्सल घरगुती आणि चविष्ट असं फूड होतं. म्हणजे व्हेज नॉनव्हेज आम्ही दोन्ही पण या ठिकाणी ट्राय केलं होतं. नाश्तासुद्धा खूप सुंदर होता. इथे पोचायचं ऑप्शन म्हणजे कसं वेगवेगळ्या मार्गाने आपण या ठिकाणी पोचू शकतो, म्हणजे ट्रॅव्हलिंगचा ऑप्शन पण चांगला आहे. आणि एंटरटेनमेंटचं सांगायचं म्हणजे खूप सारे गेम्स आहेत, म्हणजे या ठिकाणी बॅडमिंटन म्हणा, क्रिकेट म्हणा, चेस म्हणा, पझल म्हणा, ती रिंग पण होती आणि कॅरम पण होता. त्याच्यामुळे तुम्ही इथे बोर न होऊ शकत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी swimming pool पण आहे आणि खूप मस्त अशी प्रॉपर्टी आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे शांत ठिकाणी आहे, म्हणजे निसर्गाच्या सान्निध्यामध्ये आजूबाजूला मस्त माडाचे वगैरे झाडं आहेत आणि त्याच्यामध्ये हा विला आहे. तर तुम्ही इथे नक्की भेट देऊ शकता. त्याचं तुम्हाला प्राईस कशी आहे, टेस्ट कशी होती, इकडे रूम वगैरे कसे आहे ते तुम्हाला सर्व सांगितलं. इकडलं मला सर्वात जास्त आवडलं ते म्हणजे तुम्ही कोणत्याही टाईमला चेक इन करू शकता. कारण कसं हॉटेल इंडस्ट्रीमध्ये असं असते की तुम्ही अकरा वाजता सकाळी चेक इन टाईम असतो, मग आपण कधी कधी बॅड लक आपण संध्याकाळी पोचतो, मग तो आपला टाईम आहे तो वेस्टेज होतो. तसं या ठिकाणी नाही आहे. तुम्ही जर आलात तर तुम्ही आल्याच्या नंतर तेवीस तासाच्या नंतर तुम्हाला चेकआउट करायचं आहे. तुम्ही ते नक्की भेट देऊ शकता. तिथून जवळजवळची जी जी पर्यटन स्थळं आहेत ती इकडे खूप जवळ आहेत आणि समुद्राच्या किनारीचा तुम्ही या ठिकाणी नक्की भेट देऊ शकता. आणि आता आपण या ठिकाणून निघतोय. तुम्हाला जर यायचं असेल तर तुम्ही नक्कीच तुम्ही या ठिकाणी रिलॅक्स फील करू शकता. धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येकाला मगाशी म्हटल्याप्रमाणे की प्रत्येकालाही विश्रांतीची गरजही नक्कीच असते आणि म्हणूनच आम्ही आलो होतो. आणि माझी पण अशी आशा आहे, कसं आहे की आपण ज्या ठिकाणी आपण काही पण सर्व गोष्टी अनुभवतो ते आपल्याला जर आवडलं तरच आपण ते दुसऱ्याला रिकमेंड करू शकतो. तर मी तुम्हाला बिंदास या ठिकाणी रिकमेंड करतो, तुम्ही या ठिकाणी नक्की भेट द्या. आता हा व्लॉग मी इथेच थांबवतोय. आता मी मुंबईतला परतीच्या प्रवासासाठी निघतोय आणि माझा एक टक्काही माझा इथे मन नाही आहे की मी इथून रिटर्न जावं.
खूप सारे ऑप्शन पण मी बघितले की काय होऊ शकते काय म्हणून, पण मॅनेज नव्हतं कारण पुढची पण सर्व काम आहे. आता हा व्लॉग मी इथेच थांबवतो. हा व्लॉग कसा वाटला नक्की कळवा. चॅनलवरती तुम्ही नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू असे एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय.